नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत रवा केक अगदी सोप्या पद्धतीने. चला तर सुरुवात करूया.
सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप रवा टाकून घ्यायचा आहे. अर्धा कप साखर टाकायची, अर्धा कप तेल टाकायचे, अर्धा कप दूध टाकायचे. त्यानंतर अर्धा कप दही टाकायचे, चिमूटभर मीठ टाकायचे, अर्धा चमचा इलायची टाकून घेऊ. आता मिश्रण 2 ते 3 मिनिट मिक्सरला फिरून घ्यायचे. मिक्सरमधून फिरून झाले, छान पेस्ट तयार झालेली आहे. एका वाटीमध्ये टुटी फ्रुटी 2 ते 3 चमचे टाकून घ्यायची. 1 चमचा गव्हाचे पीठ टाकायचे, याला मिक्स करून घ्यायचे. आता बॅटरमध्ये थोडेसे बदाम टाकून घेऊ. त्यानंतर टुटी फ्रुटी 2 ते 3 चमचे टाकून घ्यायची. मिश्रण पुन्हा मिक्स करून घेऊया. आता 1 चमचा बेकिंग पावडर टाकणार आहोत. अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. 2 चमचे पाणी टाकून बॅटर पुन्हा मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचे. बॅटर छान फुलून आलेलं आहे. एका भांड्यामध्ये बटर पेपर लावून घेऊया. आता बॅटर ओतून घेऊया. बॅटर पूर्ण ओतून झालेलं आहे. थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घेऊया.
थोडे बदामचे काप टाकून घ्यायचे. बॅटर थोडे सेट करून घेऊया. मी कढाई आधीच गरम करायला ठेवली होती, त्यावर स्टँड ठेवून घेऊ. केकचे भांडे कढाईमध्ये ठेवून घेऊ. 35 ते 40 मिनिट केक बेक करून घेणार आहोत. त्यावर झाकण ठेवून घ्यायचे. चेक करूया. मला इथे 40 मिनिटं लागलेली आहे. टूथपिकने चेक करून बघूया. केक तयार झालेला आहे. केक पूर्ण थंड झालेला आहे. केक पालथा करून घ्यायचा आहे. बटर पेपर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, मस्त तयार झालेला आहे रव्याचा केक. एका सुरीने केक कापून घेऊया. तुम्ही बघू शकता, अगदी लुसलुशीत तयार झालेला आहे केक.
तर अशा पद्धतीने आपण आज बनवलेला आहे रवा केक. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.